नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज आलो आहोत आम्ही सिद्धेश्वर मंदिर. जे सिद्धेश्वर हे मंदिर आहे ते आहे सासवडपासून थोडंसं बाहेर आहे, 1-2 किलोमीटर सासवड परिसरातच आहे, पण गावापासून थोडंसं बाहेर आहे. पण खूप सुंदर आहे मंदिर हे. असं नदी किनारी निसर्गरम्य वातावरणात मस्त आहे मंदिर. पूर्वी लोक असे चालत जायचे पाण्यातून वगैरे, पण आता एक लोखंडी पूल बांधलेला आहे.
एवढं पाणी असताना पहिल्यांदाच पाहिलंय मी म्हणून.
या पुलावरून
नाही ना, उन्हाळ्यात आलो होतो ना.
जाता येते, ये जा करता येते. नदीचं पात्र बघा कसं दुथडी भरून वाहत आहे. पूर्ण वाहते आहे नदी, पूर्ण भरून, दुथडी भरून. आणि ह्या पुलावरून आपण पलीकडे गेलं की लगेच हे सिद्धेश्वर मंदिर आहे. आम्ही आलो होतो आता ब्रिज क्रॉस करून आणि आता मंदिरात एंट्री करतोय. सुरुवातीलाच आपण प्रवेश केल्यानंतर जसं प्रत्येक महादेवाच्या मंदिरात असतं तसा महाकाय असा नंदी आहे. दाखवतेच मी आता तुम्हाला. एक 4-5 पायऱ्या चढून वर जावं लागतं असं. छान आज शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळं छान डेकोरेशन केलं आहे फुलांचं मंदिरात. नंदीलाही खूप सजवलेलं आहे, नंदी महाराजांना. त्यानंतर तिथे दर्शन केल्यानंतर इथे पुढे आहे मधोमध कासव आहे, कासवाची सजावट केलेली आहे. मग आत मंदिरात प्रवेश करताना पहिल्यांदा आहे गणेशजींचं दर्शन घेऊन मग आत जायचंय. असं खाली उतरून आत गेलं की गाभाऱ्यात खूप सुंदर असं भव्य शिवलिंग आहे. खूप सुंदर अशी सजावट केली होती, अगदी प्रसन्न वाटत होतं मंदिरात. सकाळी सकाळी गेलेलो आज आम्ही.
पहा किती सुंदर सजावट केलेली आहे शिवलिंगावर. खूप पुरातन मंदिर आहे सासवडमध्ये. सासवड परिसरात तशी खूप पुरातन मंदिरे आहेत आणि खूप सुंदर आहेत सगळी मंदिरे. हळूहळू एक एक करून मी दाखवेलच सगळी तुम्हाला, पण त्यातले त्यात हे म्हणजे गावाबाहेर आणि नदीकडेला असल्यामुळे इथे थोडी वर्दळ कमी असते तशी, त्यामुळे आज आम्ही इकडे आलो, कारण इतर मंदिरांच्यात आज गर्दी होती भरपूर. पण हे खूप सुंदर आहे मंदिर तसं हे नदीकडेला. पूजा करते आता मी. दर्शन घेऊन झाले आता आमचं, आता बाहेर येतोय मंदिरातून आम्ही. जर तुम्ही कधी सासवड परिसरात आलात तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. इथली पुरातन मंदिरं म्हणजे संगमेश्वर मंदिर, चांगावटेश्वर मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, संत सोपानकाका मंदिर, तसंच भैरवनाथ मंदिर, ही सर्वच मंदिरं खूप प्रेक्षणीय आहेत. खूप सुंदर असे कोरीवकाम आणि सुंदर असा परिसर आहे या मंदिरांच्या आजूबाजूला, त्यामुळे अगदी प्रसन्न वाटते. पाहत आहे किती हिरवी गर्द झाडी आहे, आजूबाजूला नदी खळाळून वाहते आहे. संगमेश्वर मंदिर तसं फेमस आहे, नदीच्या तिन्ही ते संगमावर असलेलं, ते दोन्ही बाजूने पाणी, ते बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. पण हे मंदिर असं एवढं कुणाला माहीत नाही आहे गावाच्या बाहेर असल्यामुळे. पडायचं शूटिंगच्या नादात.
एवढं पाणी असताना पहिल्यांदाच पाहिलंय मी, म्हणून म्हणलं. नाही ना, उन्हाळ्यात आलो होतो ना.
दर्शन.